बातमी आहे श्री क्षेत्र ओझर येथून. श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट श्री क्षेत्र ओझर येथे भाविकांनी दिलेल्या देणगीतून देवस्थान ट्रस्टने उभारलेल्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन व कार्यालयाचा उद्घाटन सोहळा रविवार दिनांक 3 सप्टेंबर 2023 रोजी पद्मश्री उज्ज्वल निकम, ज्येष्ठ विधिज्ञ, विशेष सरकारी वकील व त्यांचे चिरंजीव अनिकेत निकम यांच्या शुभ हस्ते श्री क्षेत्र ओझर येथे संपन्न झाला. सकाळी 10 वाजता निकम यांचे ओझर येथे आगमन झाल्यानंतर देवस्थानचे अध्यक्ष गणेश कवडे व देवस्थान ट्रस्टच्या वतीने निकम यांचे हार घालून स्वागत करण्यात आले. यानंतर ओझरच्या विद्यमान नवनिर्वाचित सरपंच राजश्री कवडे व ग्रामपंचायत सदस्य महिलांनी निकम यांचे औक्षण करून स्वागत केले. यानंतर निकम यांनी विघ्नहर्ता गणरायाचे दर्शन घेऊन या ठिकाणी अभिषेक केला. त्यानंतर त्यांनी देवस्थान ट्रस्टच्या कामकाजाचा आढावा घेऊन देवस्थानचे विशेष कोडकौतुक केले. यावेळी विघ्नहर देवस्थान ट्रस्टतर्फे शाल, श्रीफळ व श्रींची प्रतिमा देऊन त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी ओझर गावचे ग्रामस्थ, देवस्थानचे अध्यक्ष गणेश कवडे, उपाध्यक्ष अजित कवडे, सर्व पदाधिकारी, कामगार वर्ग व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
मी महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात जातो, परंतु आजचं येथील हे देवस्थान आणि येथील ही सगळी व्यवस्था पाहिल्यानंतर मी अगदी मनपूर्वक इथल्या ट्रस्टी कमिटीला धन्यवाद देतो, गावच्या सरपंचांना धन्यवाद देतो आणि विशेष करून श्री गणेशजी कवडे यांनी मला जी थोडक्यात माहिती दिली की सगळे जी गणपती आहेत आपली 5, 8, 8 अष्टविनायक, त्या अष्टविनायकाला हेलिकॉप्टरने प्रदक्षिणा घालून आणण्याची एक नवीन आयडिया आणि अत्यंत स्वस्त दरात, ज्याला 2 दिवस लागत होते त्याला 5 तासात 1 लाख रुपयात करून घडवून आणतात, हे खरोखर त्यांचं कौतुकास्पद कार्य आहे. आणि याचाच अर्थ श्री गजानन त्यांच्यावरती प्रसन्न आहे. श्री गणेश कवडे व त्यांचे सगळे सहकारी या निमित्ताने मी बघतो आहे की त्यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह ओसंडून जात आहे आणि श्री प्रभूचरणी हीच प्रार्थना करतो की अशीच गणेश भक्तांची सेवा त्यांच्या हातून मनोभावे घावे घडो आणि गणेशजी त्यांना प्रसन्न हो, हीच सदिच्छा व्यक्त करतो. आपण मला इथे बोलायला संधी दिली त्याबद्दल मी आपला मनपूर्वक आभारी आहे.
या शुभमुहूर्तावर साहेब, आपण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात. प्रथमतः श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट व सर्व ग्रामस्थांच्या वतीने प्रथम आपले आभार मानतो. साहेब, आपली ही या ठिकाणी यायची माझ्या माहितीप्रमाणे दुसरी वेळ असेल. गेल्या वेळेला तुम्ही या ठिकाणी आला होता, या चौकातच एक छोटेखानी कार्यक्रम होता व त्यावेळेला मी आपलं छोटंसं भाषण त्यावेळेला ऐकलं. साहेब, मी आपल्या प्रेमात आहे, म्हणजे जवळच्या आम्हाला तुम्ही आले म्हणजे जवळचा माणूस काहीतरी आहे, कारण तुम्ही खूप मोठे वकील आहात. तुम्ही कसाबसारख्या अतिरेक्याला शिक्षा सुनावली आणि संपूर्ण देशात त्यावेळेला आनंदोत्सव साजरा झाला. अतिशय अभिमानाची गोष्ट. त्यानंतर आपणाला भारत सरकारतर्फे पद्मश्री मिळाला, ती आणि त्यात दुधात साखर. आणि एवढा मोठा माणूस आमच्या या छोट्याशा गावात आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही आलात, खरंच आम्ही धन्य पावलो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व ओझर गाव, ओझर नंबर 1, ओझर नंबर 2चे सरपंच व सर्व ग्रामस्थ, आमचे तरुण तडफदार अध्यक्ष गणेश भाऊ कवडे व सर्व आमचं विश्वस्त मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे व आपण या कार्यक्रमाचा आम्हाला आलात, आमचं निमंत्रण स्वीकारलं, या कार्यालयाचं जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलं, त्याबद्दल आम्ही आपले शतश आभारी आहे. धन्यवाद.
संकष्टी चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टने उभारलेल्या जनसंपर्क कार्यालय PRO कार्यालयाचं उद्घाटन पद्मश्री माननीय उज्ज्वल निकम साहेब यांच्या शुभ हस्ते पार पडलं. यावेळी साहेबांचे चिरंजीव आदरणीय अनिकेत भाऊ निकम आणि ओझर गावच्या विविध संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. आज संकष्टी चतुर्थी, सर्व गणेश भक्तांना, भाविक भक्तांना संकष्टी चतुर्थीच्या मनापासून शुभेच्छा देतो.